यूट्यूब फॅमिली, मी तुम्हाला एवढं सुंदर मंदिर दाखवते ना, इकडं बघा. आणि हे मंदिर कशाचं आहे दीदी?
महादेव.
महादेवचं मंदिर आहे. कालचं पण आपण तिकडे गेलतो ना, ते पण महादेवचं मंदिर होतं. आणि आजचं पण आपण जिथं शूट करणार आहे हे पण महादेवचं मंदिर आहे. आणि हे बघा किती सुंदर आहे ना. म्हणजे तर मी असे मंदिर आहे ना मूवीमध्ये किंवा रील्समध्ये इकडे तिकडेच बघितले होते, आता रिअलमध्ये बघते. <laughs> आणि खूपच सुंदर मंदिर आहे ना. आपण आ- सध्याला गुंजमध्ये आहे, गुंज गुंज गावामध्ये. आणि हे मागं म्हणे पाणी आलतं ना, तेव्हा हे सगळं बुजून गेलं होतं मंदिर, माहिती आहे का. आणि खरंच एवढं सुंदर मंदिर आहे ना, सगळं सगळीकडे <laughs> भारी मंदिर. इकडं ते आहे ना, आणि इकडे अजून ते गंगा आहे, तुम्हाला दाखवते थांबा. तर इथं आपलं शूट आहे बघा, बाहेर जाऊन दाखवते मी तुम्हाला. तर गंगाला पाणी नाही आहे सध्याला इतकं, हे बघा. आणि कसं आहे मंदिर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. खूप भारी मंदिर आहे बघा. हे बाहेरचं आहे आणि पुढचं त्याचं म्हणजे द्वार टिकून आहे समोरून. चला मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.